व्हिडिओ नंबर 127. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय अपमान सामान्य माणसाला असामान्य बनवतो. अपमान सामान्य माणसाला असामान्य बनवतो. कसे ते बघूया. चला बघूया. माणसाला अपमानित केल्यानंतर स्वतःची खरी योग्यता पारखण्याची संधी मिळते. माणसाला अपमानित केल्यानंतर स्वतःची खरी योग्यता पारखण्याची संधी मिळते. त्यामुळे अपमानित करणे बऱ्याचदा उपकृत केल्यासारखे असते. Very good. पुढे बघूया. अपमान झाला नाही तर सर्जनकर्त्यास स्वतःकडे पाहण्याची, स्वतःला जाणण्याची संधीच मिळणार नाही. Very good. अपमान झाला नाही तर सर्जनकर्त्यास स्वतःकडे पाहण्याची, स्वतःला जाणण्याची संधीच मिळणार नाही. अपमानाचा प्रतिशोध माणसाच्या स्नोरकेलर दृष्टीला स्कुबा ड्रायव्हर बनवतो. Very good. Mahatma गांधीजींनी कोणी तुमच्या गालावर एक थप्पड मारली तर त्यापुढे दुसरा गाल पुढे करा हा बायबलमधील उपदेश आपला जीवन संदेश बनवला होता. पण अवहेलनेपेक्षा मोठे दुसरे कोणतेच हत्यार नाही. गांधीजी कदाचित अजन्म दक्षिण आफ्रिकेत वकिलीच करीत राहिले असते कदाचित. पण ट्रेनमध्ये त्यांची अवहेलना करून त्यांना सामानासह डब्याबाहेर फेकून दिले गेले. अवहेलनेच्या या एक क्षणाने एका मानवाला महामानव बनवले. बघा, अवहेलनेच्या या एका क्षणाने एका मानवाला महामानव बनवले गेले. ढगाळ अंधाऱ्या रात्री तुडुंब भरलेली नदी ओलांडून प्रियला भेटायला जाणाऱ्या तुलसीदासांना त्यांच्या पत्नीने जाणाऱ्या ओलांडून प्रियला भेटायला जाणाऱ्या तुलसीदासांचा त्यांच्या पत्नीने अपमान केला नव्हता.
अपमान केला नसता तर आपल्याला कवी संत तुलसीदास भेटलेच नसते. अल्बर्ट आईन्स्टीन यांना त्यांच्या शिक्षकाने ते आयुष्यात कधी काहीच करू शकणार नाहीत असे सांगून शाळेबाहेर काढून टाकले होते. तुमच्याकडे कल्पनाशक्तीचा अभाव असून नवे विचार नाहीत असे सांगून वॉल्ट डिस्नेला वर्तमानपत्राच्या नोकरीतून काढून टाकण्यात आले होते. तुमचा आवाज चांगला नाही व तुम्ही रेडिओ उद्घोषक होण्यास लायक नाही असे सांगून ज्या व्यक्तीला बाहेरचा दरवाजा दाखवण्यात आला होता, त्या व्यक्तीला आज आपण अमिताभ बच्चन म्हणून ओळखतो. व्हेरी गुड, छान. Thomas Alva Edison, Michael Jordan या ओप्रा विनफ्रेसारखी अनेक उदाहरणे आहेत. नेओमी शिहान नाम ही कवयित्री, नेओमी शिहाब नाम ही कवयित्री कृतज्ञता व्यक्त करताना म्हणते की, माझा अपमान केल्याबद्दल तुमचे आभार आहेत. हे ऐकणाऱ्याला नवल वाटले की अपमान केल्याबद्दल आभार का मानते आहे? पण त्याचे उत्तर तिने दुसऱ्या ओळीतच दिले. आभार एवढ्याचसाठी की आपण मला माझी योग्यता पाहण्यास, जगण्यास मदत केल्याबद्दल आभार. मित्रांनो, अपमान सामान्य माणसाला असामान्य कसं बनवतो याबद्दल काही टिप्स मी तुम्हाला दिलेले आहेत आणि याचं जर अनुसरण केलं आणि त्याचं तुम्ही अभ्यास केला तर तुम्हालाही काहीतरी करता येईल. तर याप्रमाणे माझा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.